माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्याला मुसळधार पावसाचा इशारा, तर कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट जारी केला आहे हे पाहूयात. हवामान विभागानं आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा दिला असून कोकणामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर नाशिक, नंदुरबार, पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यांनाही ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मुंबई हवामान विभागाने पावसाला येलो अलर्ट दिले असून उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर सोलापुरामध्ये हवेची गुणवत्ता बऱ्याच व्यक्तींसाठी सर्वसाधारणपणे चालण्यायोग्य आहे, परंतु संवेदनशील लोकांना दीर्घकाळ संपर्कात राहिल्यास किरकोळ ते मध्यम लक्षणे अनुभवायला येऊ शकतात. तर सोलापुरामध्ये देखील पावसाची सर येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर राज्यातील विविध भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.